नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी श्रेया आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जास्त मेहनत न घेता अगदी बाहेर ठेल्यावर मिळते तशी पावभाजी कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. सो त्याच्यासाठी आपल्याला भाज्या लागणार आहे. एक मीडियम साईजचा बीट अर्धा घेतला आहे कट करून, दोन टोमॅटो घेतलेत, आणखी एक वाटी वाटाणा घेतला आहे, फ्लावर घेतलं आहे आणि एक शिमला मिर्च घेतली. यांना सगळ्यांना स्वच्छ धुवून बटाट्याचा, बीटचा आणि गाजरचा साल काढून त्याला व्यवस्थित कट करून घेतलं आहे. सोबत त्याच्यामध्ये थोडंसं आलं किसून घातलं आहे आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा लाल मिरची आणि थोडीशी हळद घातली आहे. आणि या सर्वांना आता आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे मीडियम हीटवर तीन शिट्ट्या. बीट हा घाला तुम्ही भाजीला, पावभाजीला, जेणेकरून खूप सुंदर कलर येतो. जर घातला नाही तर तुम्हाला हवा तसा कलर येत नाही पावभाजीला. आणि सोबतच थोडासा आपल्या पावभाजीला हेल्दी ट्विस्ट पण येतो बीट घातल्यामुळं. आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर इकडे आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा घ्यायचा आहे कट करून आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण तुम्हाला ठेल्यासारखी पावभाजी बनवायची असेल तर तेल थोडंसं जास्त वापरा. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून व्यवस्थित परतून घ्या. कांदा जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता तुम्ही. त्यानंतर आता इकडे आपण भाज्या शिजून झालेल्या आहे. जोपर्यंत कांदा परतवतोय तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थित मॅश करून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर टोमॅटोचे जे आहेत आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत आणि भाज्या जेव्हा आपण बॉईल करायला टाकतो तेव्हा टोमॅटो शक्यतो फक्त कट करून टाका, दोनच पीसेस करा एका टोमॅटोचे. आणि भाज्यांना खूप छान असं बारीक आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. जेवढं छान आपण भाज्यांना मॅश करू तेवढी सुंदर कन्सिस्टन्सी येते पावभाजीला. आणि बीट तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला कुठलंही कश्मीरी लाल मिरची पावडर पण घालायची गरज नाही आणि कलर पण घालायची गरज नाही. इकडे कांदा छान सोनेरी रंगाचा परतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं अद्रक आणि लसूण घातलेलं आहे. तुम्ही एकदम बारीक पेस्ट घालू शकता. मी थोडंसं ठेचलेलं जसं असतं थोडंसं अब ओबडधोबड घातलेलं आहे. आणि यासोबतच आता आपण याच्यामध्ये लगेच मसाले ॲड करणार आहे. तर मी इकडे दीड मोठा चमचा एक पावभाजी मसाला वापरला आहे. मी एव्हरेस्टचा वापरला आहे, तुम्हाला जो कुठला पण आवडत असेल तो तुम्ही वापरू शकता. सोबतच आपल्याला एक ते दीड चमचा लाल मिरची पूड घालायची आहे. ती मी घरची वापरली आहे, कारण की इकडे बीट वापरल्यामुळे कश्मीरी लाल मिरची टाकायची गरज नाही आहे. सोबतच अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी हळद, हे सगळं व्यवस्थित आपल्याला एकदम मीडियम हीटवर परतून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर पण घालायची आहे. थोडी आता घालायची आहे, बाकीची आपण नंतर घालणार आहे भाजी तयार झाल्यानंतर. आणि याला व्यवस्थित मीडियम हीटवर छान परतून घ्यायचे.
मीडियम हीटवर परतल्यानंतर जो मसाला आहे तो करपत नाही किंवा जळत पण नाही. आणि आता इकडे आपल्याला त्याच्यामध्ये मॅश केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि याला आपण मंद आचेवर एक दहा ते पंधरा मिनटं शिजून घेणार आहे. एवढा वेळ पण शिजवायची गरज नाही आहे, दहा मिनटं फार होतात, पण माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी शिजून घेते पंधरा मिनटं. आणि याला शक्यतो मीडियम फ्लेमवर शिजवा, जेणेकरून त्याला छान असं तेल सुटतं आणि अशी छान दिसते भाजी, एकदम चमचमीत दिसते. सोबतच इकडे मीठ घालायचं आहे. मीठ जरा जपूनच घालायचं आहे, कारण की भाज्या बॉईल करताना पण त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलं होतं. आणि तुम्हाला जर थोडीशी पातळ पावभाजी लागत असेल तर या स्टेजला थोडंसं तुम्ही पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनटं बॉईल झाल्यानंतर भाजीला किती सुंदर रंग आला आहे आणि सोबतच त्याला छान असं तेल पण सुटले. तर या स्टेजला मी इकडे बटर आणि कोथिंबीर घातली आहे भाजीमध्ये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फोडणीला देखील घालू शकता किंवा या स्टेजला पण बटर घालू शकता. आणि छान अशी भाजी शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी पावभाजी तयार होते. अगदी वीस ते पंचवीस मिनिटात होते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला देखील लाईक करा. आणि मी जसं दाखवलं आहे अशा पद्धतीने तुम्ही छान अशा कडक भाजलेल्या पावासोबत पावभाजी सर्व करू शकता. गरम गरम खूपच छान लागते. आणि इकडे मी एक फायनल फोटो दिला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.